सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, दैनिक लोकमतने आयोजित केलेल्या या स्पर्धेमध्ये शालेय विद्यार्थ्यांना एक कोटी रुपयांपेक्षा अधिक बक्षिसे जिंकण्याची संधी आहे. त्यामुळे तुम्ही आजही या स्पर्धेत भाग घेऊ शकता, कारण पहिली दहा ते बारा कुपन ही पुनर्प्रकाशित करण्यात आलेली आहेत. या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला दररोज भेट द्या, त्यातील तुम्हाला नवनवीन अपडेट्स कळतील. आज आपण कुपन क्रमांक बत्तीसचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक बत्तीस प्रश्न, चंदूकाकांची भूमिका कोणत्या नाटकात केली? कुपन क्रमांक बत्तीसचा प्रश्न पुन्हा एकदा ऐका. चंदूकाकांची भूमिका कोणत्या नाटकात केली? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वाडा चिरेबंदी. वाडा चिरेबंदी या पर्यायासमोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक नो उत्तर नोंदवायचं आहे. नोंदवल्यानंतर डॉट डॉटने कात्रीने कापून आपलं कुपन सुरक्षित सांभाळून ठेवा किंवा तक्त्यामध्ये चिकटवा. या स्पर्धेमध्ये प्रत्येक सहभागी स्पर्धकाला हमखास बक्षीस व एक आकर्षक प्रमाणपत्र दैनिक लोकमतच्या वतीने दिलं जाणार आहे, याचीही सगळ्यांनी नोंद घ्या. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. तुम्ही अजूनही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.